संजीवनी इंटरनॅशनल स्कूल शिर्डी शाळेत CBSE प्रशिक्षकांचे 2 दिवसीय प्रशिक्षण संपन्न झाले. Central Board of Secondary Education म्हणजेच CBSE, नवी दिल्ली यांच्या संयुक्त विद्यमानं Institute of Secretariat Training and Management ISTMद्वारे केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ, नवी दिल्ली यांच्या सहकार्यानं संपूर्ण भारतात प्रत्येक राज्यांमध्ये दिनांक 21 आणि 22 फेब्रुवारी या 2 दिवशी हे प्रशिक्षण संपन्न झाले. विशेष बाब म्हणजे यावर्षी हे प्रशिक्षण शिर्डी येथील साईबाबांच्या पुण्यनगरीत संजीवनी इंटरनॅशनल स्कूल शिर्डी शाळेत संपन्न होत आहे. या प्रशिक्षण शिबिरामध्ये महाराष्ट्रातील सर्व CBSE शाळेचे प्राचार्य, उपप्राचार्य, अकॅडमिक हेड, HOD, प्रत्येक विषयातील तज्ज्ञ, प्रत्येक शाळेतील सल्लागार, कॉर्डिनेटर असे एकूण 80 प्रशिक्षणार्थी प्रशिक्षक सहभागी झाले होते. भारतातील CBSE प्रशिक्षक आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये शिक्षण पद्धती सुधारण्यासाठी आणि शिक्षणात उत्कृष्टता वाढवण्यासाठी हे प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं होतं. दिनांक 21 फेब्रुवारी या दिवशी प्रशिक्षणाचा उद्घाटन सोहळा विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संजीवनी इंटरनॅशनल स्कूल शिर्डी शाळेत पार पडला. यावेळी आलेल्या मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन आणि दीपप्रज्वलन झालं. याप्रसंगी संजीवनी इंटरनॅशनल स्कूल शिर्डी शाळेच्या प्राचार्या सुधा सुंदरी सुब्रमण्यम यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक करून सर्व मान्यवरांचे स्वागत केले. त्यांनी संजीवनी रुरल एज्युकेशन सोसायटी आणि संजीवनी इंटरनॅशनल स्कूल शिर्डी यांच्या वतीनं भारत सरकारच्या कार्मिक प्रशिक्षण विभाग ISTMच्या सहकार्यानं CBSEनं सुरू केलेल्या 2 दिवसीय ट्रेनिंग ऑफ ट्रेनर्स प्रोग्रामची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल, हे प्रशिक्षण येथे आयोजित केल्याबद्दल विशेषाधिकार मानून सर्वांचे आभार मानले. त्यांनी 2047 पर्यंत राष्ट्राचा विकास या मिशनमध्ये योगदान देऊन संपूर्ण महाराष्ट्रामधील शिक्षकांचे होस्टिंग आणि सक्षमीकरण करण्यासाठी संजीवनी ग्रामीण शिक्षण संस्थेचे चेअरमन नितीन दादा कोल्हे, मॅनेजिंग ट्रस्टी अमित दादा कोल्हे तसेच संचालिका डॉक्टर मनाली कोल्हे यांच्या अतुलनीय योगदानासाठी त्यांचे देखील आभार मानले. याप्रसंगी प्रशिक्षण आणि शिक्षण क्षेत्रात अमूल्य योगदान देणारे दिल्ली येथील मुख्य प्रशिक्षक, ISTM DOPT येथे उपसंचालक वित्तीय व्यवस्थापन म्हणून कार्यरत असलेले प्रशिक्षण आणि प्रशासनातील प्रतिष्ठित तज्ज्ञ विपिन कुमार भार्गव आणि पुणे येथील प्रशिक्षण प्रशासन आणि रस्ता सुरक्षा विषयातील तज्ज्ञ दुसरे मुख्य प्रशिक्षक डॉक्टर सुनील धापटे, तिसरे मुख्य प्रशिक्षक पुणे येथील पोदार इंटरनॅशनल स्कूलचे प्राचार्य सुधांशू नायक हे उपस्थित होते. सर्व प्रशिक्षकांनी 2 दिवस होणाऱ्या प्रशिक्षणाची माहिती सांगितली. या प्रशिक्षणादरम्यान सर्व उपस्थित मान्यवरांना आणि प्रशिक्षकांना संजीवनी शिक्षण संस्थेचे चेअरमन नितीन कोल्हे, मॅनेजिंग ट्रस्टी अमित कोल्हे तसेच संचालिका डॉक्टर मनाली कोल्हे यांनी शुभेच्छा दिल्या. दरम्यान या आयोजनाविषयी शाळेच्या प्राचार्या सुधा सुब्रमण्यम यांनी अधिक सांगितलं.
On behalf of Sanjeevani Rural Education Society, Sanjeevani International School, Shirdi, it's an honor and privilege to host the 2 days Training of Trainers program initiated by CBSE in collaboration with ISTM, Department of Personnel Training, Government of India. We extend our heartfelt gratitude to Director CBSE Training, CBSE Regional Office, Pune, our esteemed resource persons, Shri Vipin Kumar Bhargav, Deputy Director of ISTM, Dr. Sunil Dapte, Master Trainer of Pune, and Mr. Sudhanshu Nayak, CBSE Trainer, I also extend my sincere appreciation to our esteemed management chairman, Honorable Nitin Dada Kolhe, Managing Trustee, Honorable Shri Amit Dada Kolhe, Managing Director, Dr. Manali Amit Kolhe, ma'am, for the unwavering support and in hosting and empowering educators across the Maharashtra, contributing the mission of developing the nation by 2047. My best wishes to all the TOT participants, principals, vice principals, teachers, coordinators, counselors across Maharashtra for taking part in this event. Leadership is not about standing alone, but about learning, collaborating, and growing together. Jai Hind, Jai Bharat. Happy learning.
S9 मीडियासाठी camera person Sai Surale, Shirdi.